श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तसेच स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच पहिली चतुर्थी सहा जानेवारीला आलेली आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा त्या चतुर्थीला म्हणतात अंगारकी संकष्टी चतुर्थी. या अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने, या दिवशी उपवास केल्याने किंवा या दिवशी गणपती बाप्पांचे दर्शन घेतल्याने संकट निवारण होते, आयुष्यातल्या अडचणी अडथळे दूर होतात. तसेच आजच्या अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने एकवीस मिठाची चतुर्थी व्रत कसं करायचं उद्यापनासहित मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. अतिशय साध्या सो सोप्या पद्धतीने जे आपल्या घरामध्ये केले जातं त्या पद्धतीने तेच तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच वेळेला काय असतं की इतर व्रतवैकल्प जी असतात, पारायणं जी असतात, तर ती करण्याची खूप इच्छा असते, पण त्याचे नियम ऐकून या नियमांची भीती एवढी मनामध्ये बसते की माणसाला इच्छा असूनही ते व्रत किंवा पारायण करण्यास धाडस होत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, हेच व्रत नाही, कोणतंही व्रत असू द्या, कोणतंही पारायण असू द्या, कोणतीही व्रत वैकल्य असू द्या, कधीच नियमांना घाबरू नका. कारण की बघा, देव हा कधीच कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होतं तर ते आपल्या कर्मानुसार होत असतं. कोणतीही पूजा करताना, व्रत वैकल्प पारायण करताना कशा पद्धतीने केल्यानंतर तुमचं मन त्या भगवंताशी एकरूप होतं, त्याच पद्धतीने तुम्ही पूजा, भक्ती, पारायण जे आहे तर ते करा. तुमच्या प्रयत्नांना नक्की यश येईल, शंभर टक्के त्याचा तुम्हाला फायदा होईल. आणि एकदम बघा, मी सांगते एक हजार एक टक्के तुम्हाला अनुभव येईलच. महिला, पुरुष, मुलं कोणीही हे व्रत करू शकतात. तुमची जी कोणती इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता. जसं की तुम्ही स्वतःचं घर घेण्यासाठी प्रयत्न करताय पण यश मिळत नाही, मनासारखं घर मिळत नाही, पैशाच्या अडचणी येत आहेत, तर त्यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता. मुलं नोकरीसाठी प्रयत्न करतायत, त्यांच्या मनासारखी नोकरी त्यांना मिळत नाही, त्यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता. घरात कोणाचं प्रमोशन अडलेलं आहे तरी देखील तुम्ही त्यासाठी हे व्रत करू शकता. संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम असतील, खूप समस्या आहेत, तर या गोष्टींसाठी तुम्ही संकल्पयुक्त आपल्या मुलामुलींसाठी हे व्रत करू शकता. हे व्रत तुम्ही स्वतःसाठी, स्वतःची इच्छा पूर्ण होण्यासाठी देखील करू शकता किंवा आपल्या घरातील जे इतर मंडळी आहेत त्यांची एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी त्यांच्यासाठी संकल्पयुक्त व्रत करू शकता. कोणी बहीण भावासाठी, आई वडील मुलांसाठी, नवऱ्यासाठी, बायकोसाठी, बायकोने नवऱ्यासाठी, आपल्या मुलांसाठी, म्हणजेच कोणासाठीही तुम्ही हे व्रत घरामध्ये एकमेकांसाठी करू शकता, पण ते संकल्पयुक्त करायचं आहे. संकल्प करताना तुमचं स्वतःचं नाव, तुम्ही कोणासाठी हे व्रत करताय त्यांच्या नावाचा उल्लेख आणि त्याचं नेमकं काम होण्यासाठी तुम्ही हे व्रत करताय याचासुद्धा उल्लेख असणं महत्त्वाचं आहे. या व्रताची सुरुवात तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून करावी. आता बघा, वळूया अंगारकी संकष्टी चतुर्थीकडे. मंगळवारी आलेली आहे सहा जानेवारीला. चंद्रोदयाची वेळ असेल रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांनी. तर तुम्हाला चंद्रोदय झाल्यानंतर म्हणजेच मंगळवारी रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांनंतर उपवास जर हा सोडायचा आहे. बघा, अंगारक नावाचे ऋषी होते, ते गणपती बाप्पांचे निस्सीम भक्त होते. त्यांचा जन्म मंगळवारी झाला होता. त्यांनी अनेक वर्ष गणपतींची तपश्चर्या केली. त्यांना गणपती बाप्पा प्रसन्न झाले आणि त्यांनी विचारलं की काय हवंय. अंगार ऋषींनी सांगितलं की माझं नाव आणि तुमचं व्रत लोकांमध्ये कायम स्मरणात राहावं. आणि मग गणपती बाप्पांनी त्यांना वर दिला की तुम्ही बघा, जेव्हा मंगळवारी संकष्टी चतुर्थी येईल तेव्हा तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी किंवा अंगारक चतुर्थी म्हटलं जाईल आणि त्या दिवशी व्रत करणाऱ्याला माझे विशेष आशीर्वाद प्राप्त होतील, अशी ही कथा पुराणात सांगितली गेली आहे. बघा, चतुर्थीला सकाळी स्नान करून घ्यायची, देवपूजा करायची घरातील, त्यानंतर लगेच संकल्प करून घ्यायचा. संकल्प हा फक्त एकदाच करायचा असतो, परत परत करायचा नसतो. संकल्प करण्यासाठी उजव्या हातामध्ये थोडं पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एखादं लाल फूल घ्यायचं, देवासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावायचा. आपण बसण्यासाठी आसन घ्यायचं, दिवा आवर्जून लावलेला आहे का त्यावरती लक्ष द्या, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने जेव्हा आपण संकल्प करतो, कोणीही पूजा, कोणती पूजा, व्रत, वैकल्प प्रारंभ करतो तेव्हा दिव्याचा स्वीकार करतात. म्हटलं जातं की दिवा हा चालू असायलाच हवा. तर हातामध्ये हे आपण सगळं साहित्य घेतलं, त्यानंतर सुरुवातीला स्वतःच्या नावाचा उच्चार करायचा, पूर्ण नाव घ्यायचं, तुमचं गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं. त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल ती बोलायची. माझी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी आजपासून म्हणजेच या दिवशी चतुर्थी आहे या दिवसापासून, या वारापासून, या दिवशी, या तारखेपासून असा उल्लेख करायचा. तुम्ही कुठे राहता हे डिटेलमध्ये सांगायचं आणि आजपासून मी एकवीस मिठाची चतुर्थी व्रत करत आहे याचा उल्लेख करायचा आणि सगळं व्यवस्थित मनापासून तुम्हाला जे काही बोलावंसं वाटतं ते गणपती बाप्पांना सगळं बोलायचं. आणि त्यानंतर हातातलं पाणी तामणामध्ये सोडायचं, हात स्वच्छ करून घ्यायचे. या प्रकारे आपली एकवीस मिठाची चतुर्थी व्रताची सुरुवात झालेली आहे. देवघरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती असते त्यावरती सकाळी अभिषेक करायचा, पाण्याने केला तरी चालतो किंवा मग पाणी, पंचामृत आणि स्वच्छ पाणी याप्रमाणे अभिषेक केला तरी चालेल. अभिषेक करत असताना ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
किंवा मग अथर्वशीर्षक देखील तुम्ही म्हणू शकता. आता अभिषेक केल्यानंतर देवघरात जिथे आपण गणपतीची मूर्ती ठेवतो तिथे सुरुवातीला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करून एखादं लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आणि एकवीस दुर्वांची एक जुडी आहे ती अर्पण करायची. चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला ही सर्व अर्पण करायचं आहे आणि सकाळी ही पूजा करत असताना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा. हे शक्य नसेल तर कोणत्याही फळाचा, साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. ही झाली आपली सकाळची पूजा. तसेच तुम्हाला त्या दिवशी गणपती बाप्पांना सेपरेट पाटावरती पूजा मांडायची असते तरी देखील या पद्धतीने तुम्ही पूजा मांडू शकता. चतुर्थीच्या दिवशी नेहमीप्रमाणे संपूर्ण दिवस उपवास करायचा. उपवास तुम्हाला साबुदाण्याची खिचडी, भगर, वेफर्स असे कोणते पदार्थ खायचे नाहीत, कारण ही मिठाची चतुर्थी असल्याने दिवसभर आपण मिठाचे सेवन करायचे नाही. या सर्वांमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे आपल्याला हे खायचं नाही. तुम्ही दिवसभर चहा पिऊ शकता, दूध पिऊ शकता, फळे खाऊ शकता, दही, त्यानंतर जे काही पदार्थ आहेत गोड ते खाऊ शकता, पण ज्यामध्ये मीठ आहे तर ते पदार्थ खायचे नाहीत. परान्न या दिवशी वर्ज्य करायचं आणि हे व्रत चंद्राला पाहून सोडायचं असतं. चंद्रोदयापूर्वी काय कधी हा उपवास सोडायचा नाही. त्यानंतर आपल्या कॅलेंडरमध्ये बघायचं आणि चंद्रोदयाचा टायमिंग, चंद्राचं जे टायमिंग आहे तिथे संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला दिलेला असतो, तर तो चंद्रोदयाचा टायमिंग पाहायचा आणि परत त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये गणपती बाप्पा आहेत त्यांना परत संध्याकाळी हळद कुंकू अर्पण करायचं, एखादं लाल फूल अर्पण करायचं, एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आणि त्यानंतर संध्याकाळी एकवीस मोदक बनवायचे. आता इथे बघा, मी सांगते तुम्हाला, उकडीचे मोदक बनवायचे की तळलेले मोदक बनवायचे असा प्रत्येकाचा प्रश्न असेल. तर मिठाची चतुर्थी व्रत अस करताना एकवीस मोदक बनवणे देखील आवश्यक आहे. ते उकडीचे, तळणीचे कोणत्याही पद्धतीचे तुम्ही एकवीस मोदक बनवायचे. एकवीस मोदकांपैकी वीस मोदकांमध्ये ओल्या नारळाचं आणि गुळाचं सारण घालायचं आहे आणि एक मोदक असा बनवायचा आहे ज्यामध्ये तुम्ही फक्त मीठ घालायचं आहे, खूप जास्त मीठसुद्धा घालायचं नाही, फक्त तो मोदक मिठाचा आहे हे कळण्यासाठी सारणामध्ये तुम्हाला मीठ घालायचं आहे. मोदक हे वीस नारळाचे आणि एक मिठाचा असं एकवीस मोदक तयार होतील आणि हे मोदक तुम्हाला एकत्र करायचं, कोणताही मोदक तुम्हाला वेगळा ठेवायचा नाही. मिठाचा मोदक तुम्हाला त्याच्यामध्ये एकत्र करायचा आहे, तुम्हाला तो कळला नाही पाहिजे की हा मोदक मिठाचा आहे. आणि म्हणून मोदक हे लहान करायचे, कारण की आपल्याला मोदक खाऊनच हा उपवास सोडायचा असतो. जर तुम्ही मोठे मोदक केले तर समजा तुम्हाला एकवीस मोदक खाल्ल्यानंतर एकविसावा मोदक जर मिठाचा लागला तर तुम्हाला इतके मोदक खायला जमणार नाही. तर समजा छोटे मोदक असेल तर आपण ते एकवीस मोदक जे असतील तर ते खाऊ शकतो. आणि चंद्रोदयाच्या वेळी गणपतीची पूजा चंद्राची पूजा करून एकवीस मोदकांचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. गणपतीची आरती झाल्यानंतर उपवास सोडताना एक आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावर बसायचं, पाणी घ्यायचं त्या ग्लास भरून आणि उपवास सोडताना जमिनीवर बसायचं नाही. उपवास सोडताना एकवीस मोदक घ्या आणि एक एक मोदक खाण्यास सुरुवात करा. मोदक खाताना ज्यावेळी तुम्हाला मिठाचा मोदक येईल तर तो तुमचा शेवटचा घास असेल, त्यानंतर तुम्ही जेवण करायचं नाही. तुम्ही पहिला मोदक जर मिठाचा खाल्ला तर तो मोदक संपूर्ण खाऊन घ्यायचा, म्हणजे तुम्हाला जेव्हासुद्धा मिठाचा मोदक लागेल, पहिला लागो, दुसरा लागो, पाचवा लागो किंवा शेवटचा लागो, कोणत्याही मिठाच्या मोदकाचा घास लागला तर तुम्हाला तो पूर्ण खायचा आणि तिथेच आपल्याला उपवास सोडायचा आहे. पुढचे मोदक देखील खायचे नाहीत. आणि त्यामुळे मी सांगितलं होतं की मीठ कमी टाका, जेणेकरून तो आपण खाऊ शकतो. आणि जोपर्यंत मिठाच्या मोदकांचा घास येत नाही तोपर्यंत तुम्हाला मोदक खायचे, ते खायचेच आहेत. उपवास सोडताना कोणाशी बोलायचं नाही, आसनावरून उठायचं नाही. जर समजा तुम्ही मोदक पहिला तुम्हाला मिठाचा लागला तर बाकीचे वीस मोदक घरच्यांना द्यायचे आहेत, बाहेरच्यांना मोदक हा प्रसाद द्यायचा नाही. पण समजा तुम्हाला पाचवा मोदक, सहावा मोदक मिठाचा लागला तर उरलेले सुद्धा तुम्ही घरच्यांना द्यायचे. पण समजा तुम्हाला वीस मोदक खाल्ल्यानंतर एकविसावा मोदक मिठाचा लागला म्हणजेच पूर्ण मोदक तुम्ही खाणार, मग घरच्यांना प्रसाद काय द्यायचा असा विचार करायचा नाही, कारण ते मोदक तुमच्यासाठीच असतात. कारण की मिठाचा मोदक लागेपर्यंत जेवढे मोदक तुमच्याकडे येतील ते तुम्हाला खायचे आहेत आणि शिल्लक राहिलेले असतील तर ते घरच्यांना प्रसाद म्हणून द्यायचे आहेत. घरच्यांसाठी तुम्ही वेगळे मोदक करू शकता. तसेच तुमचे एकवीसमधले बनवलेले मोदक शिल्लक राहिले तर तुम्ही ते गाईला किंवा इतर मुक्या प्राण्यांना देखील दिले तरी चालतात. आता मोदक खाऊन उपवास सोडल्यानंतर जर तुम्हाला भूक लागली तुम्ही दूध किंवा फळे खाऊ शकता. जर समजा पहिलाच मोदक किंवा दुसरा मोदक जर तुम्हाला मिठाचा लागला तर मग तुम्हाला भूक लागू शकते, तर अशा वेळी तुम्ही दूध फळे घेऊ शकता. हे व्रत एकवीस संकष्टी चतुर्थी होईपर्यंत तुम्हाला करायचं आहे. मिठाचा मोदक येईपर्यंत मोदक खाऊनच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. त्यानंतर काही जेवण वगैरे करायचं नाही, तुम्हाला काही खायचं नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही नेहमीप्रमाणे जे काही खाता ते जेवण मीठ वगैरे टाकून ते तुम्ही खाऊ शकता. म्हणजे काय तर मिठाची चतुर्थी व्रत करणार असाल तर त्या दिवशी तुम्ही जेवण वगैरे करायचं नसतं. शेवटच्या उपवासाच्या दिवशी म्हणजेच एकविसाव्या चतुर्थीला उद्यापन करावं लागतं. तेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना पूजा वगैरे करून अभिषेक करायचा. अभिषेक करताना अथर्वशीर्ष बोलायचं आणि अभिषेक करायचा. जर समजा तुम्हाला घरी अत अभिषेक करायला जमत नसेल, तुम्ही एखाद्या गणपतीच्या मंदिरात जाऊन पैसे देऊन त्यांना तुमच्या नावाने अभिषेक करायला सांगा. रात्री गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर चंद्राची पूजा झाल्यानंतर तुम्ही एका मुलाला जेवण घालायचं आहे. सात आठ वर्षाचा म्हणजेच लहान असा मुलगा पाहिजे, जास्त मोठा देखील नको. आणि मग त्याला तुम्ही जेवण घालायचं आणि त्यानंतर मग तुम्ही पुन्हा त्याचं जेवण झाल्यानंतर स्वतः मोदक खाऊन नेहमी जसा उपवास सोडता तसाच उपवास तुम्हाला त्या दिवशी देखील सोडायचा. उद्यापनाच्या दिवशी सुद्धा तुम्हाला जेवायचं नाही, तुम्हाला मोदक खाऊनच उपवास सोडायचा आहे. आणि जेव्हा मिठाचा मोदक लागेल त्यानंतर संकष्टी चतुर्थी येते तेव्हा तुम्हाला उपवास पकडायचा असेल तर तुम्ही उपवास पकडू शकता. त्यानंतर बघा, तर अशा प्रकारे तुम्ही मिठाची संकष्टी चतुर्थी व्रत करू शकता. तसेच उद्यापनासाठी तुम्ही शिदा देखील एखाद्या मंदिरामध्ये देऊ शकता. त्या शिद्यावरती हळदी कुंकू वाहून तो शिदा आपण एखाद्या मंदिरामध्ये किंवा एखाद्या गरजू कुटुंबाला देऊ शकता. आता एकवीस संकष्टी चतुर्थीच्या व्रताविषयी थोडक्यात नियम जाणून घेऊया. आता एखाद्या चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला पिरियड वगैरे आला तर काय करायचं, तर त्या दिवशी तुम्ही उपवास पकडायचा, पण चतुर्थी ती तुम्हाला एकवीस चतुर्थीमध्ये धरता येणार नाही. आता एखाद्या चतुर्थीमध्ये तुम्हाला सुतक वगैरे आलं तर तरी देखील ते व्रत चतुर्थीमध्ये एकविसाव्या धरायचं नाही. जर एखाद्या चतुर्थीला तुम्हाला सोयर सुतक वगैरे यामध्ये गेली तर तुम्ही चतुर्थीला तुमचा उपवास धरायचा, पण ती चतुर्थी एकवीस चतुर्थीमध्ये धरायची नाही. एखाद्या चतुर्थीला जर तुम्ही कुठे गावी गेला तर तिथेसुद्धा तुम्हाला उपवास धरायचा, पण ते व्रत धरायचं नाही. त्यानंतर बघा, तुम्ही एकवीस मोदक बनवून तुम्ही पूजा वगैरे करून नैवेद्य दाखवला तर ती चतुर्थी एकवीस व्रतामध्ये धरू शकता. पण तुम्ही फक्त उपवास पकडला आणि तुम्ही मोदकाचा नैवेद्य वगैरे काही दाखवू शकला नाही, तर तिथे पूजा करू शकला नाही, तर ती चतुर्थी तुम्हाला एकवीस चतुर्थीमध्ये धरता येणार नाही. असे अतिशय साधे सोपे नियम आहेत. ज्या दिवशी तुमची शेवटची एकविसावी चतुर्थी असेल तर त्या दिवशी तुम्हाला एकवीस चतुर्थीच्या व्रताचं उद्यापन हे करायचं आहे. आता तुम्ही जर कुठल्याही चतुर्थीचं व्रत करत नसाल तरीसुद्धा अंगारकी चतुर्थीला उपवास करा नक्की, कारण गणपती बाप्पांचं दर्शन नक्की घ्या. असे म्हटलं जातं की अंगारकी संकष्टी चतुर्थीला व्रत केल्याने सर्व प्रकारचे पाप, दुःख, अडथळे दूर होतात. आता दर महिन्याला जर बघा संकष्टी चतुर्थी येते, त्या संकष्टी चतुर्थीचं व्रत तुम्हाला सुरू करायचं असेल तर तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून ते व्रत सुरू करू शकता. अंगारकी चतुर्थीला गणपती बाप्पांचा जप, त्याचबरोबर कुठल्याही स्तोत्राचं पठण करणं अतिशय लाभदायक मानलं जातं. तुम्हाला जर एखादी इच्छा असेल मनामध्ये तुमची आणि ती पूर्ण व्हावी अशी वाटत असेल तर अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्ही अथर्वशीर्षाचं जे पठण आहे तर ते करू शकता. एकवीस वेळा करायचं. एकवीस वेळा अथर्वशीर्षेचं पठण केल्याने आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. गणपती स्तोत्र किंवा संकट नाशक गणेश स्तोत्र पठण करणे अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करावं. त्याचबरोबर कोणाला फसवू नये, कोणाशी खोटं बोलू नये, कोणाचा राग द्वेष करू नये. संपूर्ण दिवस तुम्हाला नामस्मरण करायचं शक्य नसेल तर संध्याकाळी तुम्ही कामावरून घरी गेल्यावर सुद्धा जप करू शकता. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.